नमस्कार, मी Pranali dattatray tagad, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, श्री ढोकेश्वर विद्यालय, टाकळी ढोकेश्वर, ता पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी तुमच्यासमोर माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. पहाटेच्या सुंदर किरणात शिवनेरी झळकला होता. पहाटेच्या सुंदर किरणात शिवनेरी झळकला होता. शिवरायांच्या जन्माने सह्याद्री हसला होता. शिवरायांच्या जन्माने सह्याद्री हसला होता. राजमाता जिजाऊंची आज्ञा शिकवण दिली पराक्रमाची. रायरेश्वरा मंदिरात शपथ स्वराज्य स्थापनेची, शपथ स्वराज्य स्थापनेची. तोरणागड घेतला जिंकुनी, तोरणागड घेतला जिंकुनी, विजयाचे तोरण बांधिले. महाराष्ट्राच्या भूमीसाठी रक्त मावळ्यांनी सांडिले, रक्त मावळ्यांनी सांडिले. पावन झाली होती खिंड, पावन झाली होती खिंड, वीर बाजीप्रभूच्या रक्ताने. दिले प्राणाचे बलिदान शिवरायांच्या भक्ताने, शिवरायांच्या भक्ताने. महाराष्ट्राच्या कणाकणातून, महाराष्ट्राच्या कणाकणातून घडविले होते स्वराज्य. शिवाजी महाराजांचे होते जनतेच्या मनावर राज्य. शिवाजी महाराजांचे होते जनतेच्या मनावर राज्य. सह्याद्रीच्या कडे कपारीत, सह्याद्रीच्या कडे कपारीत गर्जना जय भवानीची. सह्याद्रीच्या कडे कपारीत गर्जना जय भवानीची. महाराष्ट्राच्या इतिहासात गाभा माझ्या शिवरायांची. महाराष्ट्राच्या इतिहासात गाभा माझ्या शिवरायांची, गाभा माझ्या शिवरायांची. धन्यवाद. जय शिवराय.